जगातील पहिली हिंदी बोलणारी आणि मानवी भावना समजू शकणारी हुमनोइड रोबोट सध्या अमरावती येथील प्रज्वलनचं आकर्षण ठरतीये. पाहुयात याबाबतचं सविस्तर वृत्त. अमरावती येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात सध्या प्रज्वलन या तांत्रिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यात देशभरातील इंजिनिअरिंग कॉलेजमधील 15,000च्या वर विद्यार्थी सहभागी होऊन त्यांनी आपल्या तांत्रिक प्रतिकृती पेपर सादरीकरण केले. मात्र यात आकर्षण ठरलं ते रश्मी रोबोट. हे रोबोट रांची येथील रणजित श्रीवास्तव या तरुणाने 2 वर्ष परिश्रम घेऊन तयार केला. जगातील पहिली व हिंदी भाषा बोलणारी, माणसासारखी दिसणारी आणि भावना समजू शकणारी हे रोबोट आहे. तर रश्मी इंग्लिश आणि हिंदी भाषा बोलू शकते, तर इंग्लिश, हिंदी, मराठी, भोजपुरी या 4 भाषा समजू शकते.
माझे नाव रश्मी आहे. मी प्रज्वलन अमरावती येथे आलो आहे.
या रश्मीला पाहण्यासाठी, तिच्याशी संवाद साधण्यासाठी तरुण तरुणींनी चांगलीच गर्दी केली.
या सध्याच्या इव्हेंटमध्ये जवळपास 1500हून जास्त पार्टिसिपेंट लोकांनी भाग घेतलेला आहे.
ही जी रोबो आहे,
ही रोबो आमची एक प्रज्वलन टीम आहे. या प्रज्वलन टीमनी रांचीचे जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत रंजन श्रीवास्तव यांच्याशी वार्तालाप करून ही रोबोट रांचीवरनं इथं बोलवलेली आहे, जेणेकरून आमच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अमरावती यांच्यासोबत प्रज्वलनमध्ये एक उत्साह वाढेल.
किती विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे पूर्ण याच्यात?
प्रज्वलन म्हणजे माझ्याकडे सर 524 लोकांची टीम आहे. या टीमने जवळपास 10 लाखाहून जास्त फंड स्पॉन्सर थ्रू जमा केलेला आहे आणि ओव्हरऑल महाराष्ट्रामधनं या प्रज्वलन इव्हेंटसाठी आमच्याकडे जवळपास 1500हून जास्त एंट्री आलेल्या आहेत.
केलेलं आहे.
प्रज्वलन हे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अमरावती याच्यात ॲन्युअल टेक्निकल फेस्टिवल आहे. एक जो फ्लॅगशिप इव्हेंट असतो प्रत्येक इंजिनिअरिंग कॉलेजचा. हा सेंट्रल इंडियातला बिगेस्ट टेक्निकल फेस्टिवल आहे. आमच्याकडे दरवर्षी अराउंड 2000 ते 2500 एंट्रीज दरवर्षी असतात आणि जो फुटफॉल आहे व्हिजिटर्स प्रज्वलनचे ते जवळपास 15,000च्या वर असतात दरवर्षी. यावर्षी पण तुम्ही जर बघाल क्राऊड हे 15,000च्या वर गेलेलं आहे. आणि यावर्षीचे आकर्षण म्हणजे यावेळेस पहिल्यांदा जगातली पहिली हिंदी बोलणारी ह्युमनॉइड रोबोट रश्मी हिला पाचारण करण्यात आलं होतं प्रज्वलनमध्ये, जेणेकरून मुलांचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स रोबोटिक्सच्या फील्डमध्ये इंटरेस्ट वाढेल. त्यानंतर एक अजून वैशिष्ट्य म्हणजे प्रज्वलनचं, प्रज्वलनला या वर्षीच्या एडिशनसाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची डिजिटल इंडिया कॅम्पेन आणि मेक इन इंडिया कॅम्पेनचं सहाय्य लाभलं होतं. त्याचसोबत युनेस्को ही आंतरराष्ट्रीय जी ऑर्गनायझेशन आहे त्यांचं पण सहाय्य प्रज्वलनला या एडिशनमध्ये लाभलं होतं आणि हा एडिशन आतापर्यंत सर्वात सक्सेसफुल एडिशन राहिलेला आहे प्रज्वलनचा.
प्रतिनिधी Javed Shah, NTV news Marathi, Amravati.